नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे निर्जला एकादशी. निर्जला एकादशी या शब्दामध्येच या एकादशीचा अर्थ दडलेला आहे. निर्जला म्हणजे निर्जल, अन्न आणि पाण्याशिवाय. 5 पांडवांपैकी सर्वात शक्तिशाली भीमाने हे निर्जला एकादशीचं व्रत सर्वात पहिलं केलं होतं. म्हणूनच या एकादशीला भीमसेनी एकादशीसुद्धा म्हणतात. यंदाच्या ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी असं म्हणतात. ही निर्जला एकादशी 6 जून वार शुक्रवार 2025 म्हणजे उद्या आहे. एकादशी तिथी शुक्रवारी रात्री 2:15 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 जून 2025ला वार शनिवार पहाटे 4:47 संपेल. आपण सण, वार, व्रतवैकल्य हे उदय तिथीनुसार करत असतो. त्यामुळे मग 6 जूनला शुक्रवारी आपल्याला निर्जला एकादशी करायची आहे. तर बघा, कॅलेंडरमध्ये 6 जूनला निर्जला स्मार्त एकादशी आणि 7 जूनला भागवत एकादशी असा उल्लेख आहे. आपली वडीलधारी मंडळी नेहमी भागवत एकादशी करतात. तसं तर संसारिक माणसांनी भागवत एकादशी करावी, पण जे ऋषीमुनी आहेत ते स्मार्त एकादशी करत असत असं म्हणतात. प्रत्येक महिन्यामध्ये तशा 2 एकादशी येतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरी कृष्ण पक्षात. अशा वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व तसं वेगवेगळं असतं. जेव्हा 2 एकादशी येतात, पहिल्या दिवशी स्मार्त एकादशी आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी, अशा वेळेला आपण भागवत एकादशीचं व्रत करतो, उपवास करतो. पण निर्जला एकादशी ही वर्षातून एकदाच येते आणि या निर्जला एकादशीचं पुण्यफल हे अतिशय लाभ देणारं आहे, मोक्ष देणारं आहे. बघा, आपण जर एक निर्जला एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षभरातील 24 एकादशींचं पुण्यफळ मिळत असतं. यावरूनच ही निर्जला एकादशी किती लाभदायी आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता बघा, निर्जला एकादशी तिच्या नावामध्येच या एकादशीचा अर्थ आहे. निर्जल राहूनच आपल्याला हा उपवास करायचा आहे, म्हणजे अन्न व पाणी न पिता आपल्याला हा उपवास करायचा आहे. हा उपवास तसा अवघड व कठीण आहे, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. बऱ्याच मंडळींना वाटत असतं की साधी एकादशी आपल्याकडून होत नाही, तर ही निर्जला एकादशी कशी करायची? आपण काही छोट्या छोट्या गोष्टींचं पालन केलं तर ही निर्जला एकादशी अवघड न वाटता अगदी सरळ आणि सहज होऊन जाईल. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक उपायसुद्धा सांगणार आहे. हा उपाय तुम्ही निर्जला एकादशीला म्हणजे उद्या केला तर तुमची बरीच कामं पूर्ण होतील. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेलसुद्धा प्रेस करा.
म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, या एकादशीला भीमसेनी एकादशी असं सुद्धा म्हणतात. पौराणिक कथेनुसार पांडवांमधील सर्वात शक्तिशाली भीमानं मोक्षप्राप्तीसाठी हे व्रत सर्वात पहिलं केलं होतं. तेव्हापासून या एकादशीला भीमसेनी एकादशी म्हणून ओळखलं जातं. या निर्जला एकादशीचं वैशिष्ट्य म्हणजे यात पूर्णपणे उपवास केला जातो. म्हणजे अन्न आणि पाणी दोन्हीही ग्रहण करायचं नाही. म्हणजे अन्न आणि पाणी दोन्हीचा त्याग करायचा. हे निर्जला एकादशीचं व्रत करणाऱ्या व्यक्तीला भगवान श्रीहरींची विशेष कृपा प्राप्त होते. या दिवशी केलेले दान धर्म, विशेष करून अन्नदान तसेच धनदान केल्याने घरात सुख, समृद्धी आणि वैभव आणतं. त्यामुळेच निर्जला एकादशीला नुसतं पूजा पाठ, होम हवन, उपवास हीच भक्ती नाही तर दानधर्मसुद्धा केला पाहिजे. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरींची आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराची व अंगणाची साफसफाई करून घ्यावी. त्यानंतर स्नान करावं. स्वच्छ वस्त्र नेसावं. सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला जल अर्पण करावं. जल अर्पण करत असताना सूर्यदेवाचा मंत्र म्हणावा. हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवाला जल अर्पण करावं. त्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करून पूजा करावी. या दिवशी तुळशीची पूजा ही लांबूनच करावी. तुळशीच्या रोपाला स्पर्श न करता लांबूनच पूजा करावी, पाणी अर्पण करावं. त्यानंतर घरातील देवघर स्वच्छ करून घ्यावं व गोमूत्र आणि गंगाजल शिंपडून ते पवित्र करावं. रोजची पूजा करून घ्यावी. त्यानंतर देवघरात बसून भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची पूजा करावी. मूर्ती नसेल तर फोटो किंवा चित्र असेल तरी चालेल. एकादशी असल्यामुळे पूजेमध्ये विशेष करून पिवळी फुले अर्पण करावी. पिवळ्या रंगाची फुलं मिळाली तर उत्तमच आहे. नाही मिळाली तरी तुमच्याकडे जी फुले असतील ती घ्या. पूजा झाल्यानंतर धूप दीप ओवाळा. नंतर गोड नैवेद्य दाखवा. विष्णू सहस्रनाम वाचावं. श्री विष्णूंचा मंत्र जेवढं शक्य होईल, जमल्यास जास्तीत जास्त जप करावा. ही सेवा केल्यामुळे मनाला तर शांती मिळतेच, त्याबरोबर मन प्रसन्न आणि आनंदीसुद्धा राहते. संपूर्ण पूजा झाल्यानंतर आरती करावी. शक्य झाल्यास भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊनसुद्धा दर्शन घ्यावं. तिथेसुद्धा पंचोपचार पूजा करावी. भजन प्रवचन हे सुद्धा ऐकावं. निर्जला एकादशीला काही खास गोष्टी केल्यास तर आपल्याला त्याचं पुण्यफल चांगलं मिळतं. पाणी, अन्न, सरबत, काही नाश्ता असं सुद्धा दान करावं. हे पुण्यकारक आहे. याचबरोबर निर्जला एकादशीच्या दिवशी उपवास करावा. एकादशीला अन्न आणि पाणी घेऊ नये. त्यामुळे आत्मा आणि शरीर दोन्ही शुद्ध होतं. म्हणूनच या निर्जला एकादशीला शास्त्रात पण महत्त्व आहे आणि आयुर्वेदातसुद्धा महत्त्व आहे. नकारात्मक विचार दूर ठेवावे, सात्विक विचार ठेवावे.
दिवसभर शक्यतो पूजेमध्ये, नामस्मरणामध्ये, भक्तीमध्ये वेळ घालावा. आता या निर्जला एकादशीच्या दिवशी काय करू नये ते आता आपण बघू. निर्जला एकादशीच्या दिवशी धान्य, तांदूळ, डाळी खाऊ नये. एकादशीला तामसिक भोजन करू नये, म्हणजे कांदा लसूण खाऊ नये. कुणाचा अपमान करू नये. कुणाशी कठोर बोलू नये, म्हणजे उंच आवाजात बोलू नये, चिडचिड करू नये, मन शांत ठेवावं. बघा, निर्जला एकादशी म्हणजे दान, धर्म, भक्ती यांचा संगमच आहे. आता या निर्जला एकादशीच्या दिवशी करायचा जो उपाय आहे, म्हणजे हा उपाय उद्याच करायचा आहे. हा उपाय खूप महत्त्वाचा आणि अगदी सोपा आहे. तो उपाय मी तुम्हाला आता सांगते. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तुळशीची पानं आदल्या दिवशीच तोडून ठेवा. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नका. आता आपलं निर्जला एकादशीचं व्रत पूर्ण झालेलं आहे आणि पूजा पण झालेली आहे. अशा वेळेला भगवान श्रीहरी विष्णूंना वाहिलेलं जे तुळशीचं पान आहे ते पान घ्यायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल, मुलांच्या शिक्षणासंबंधित इच्छा असेल किंवा पैशासंबंधित असेल किंवा कोर्ट कचेरीची समस्या असेल, जी काही समस्या असेल ती समस्या त्या तुळशीच्या पानावर निळ्या पेनने, लक्षात ठेवा, लिहिण्यासाठी निळ्या पेनचा वापर करायचा आहे, काळा पेन वापरायचा नाही. तुमची जी काही समस्या आहे ती एका शब्दातच लिहायची आहे. आर्थिक समस्या असेल तर त्याच्यावर पैसा असं लिहायचं आहे आणि शिक्षणाविषयी जर असेल तर शिक्षण असं एकच शब्द लिहायचा आहे. लिहून झाल्यानंतर ते जे तुळशीचं पान आहे, जे तुळशीपत्र आहे, आपण जी पूजा केली आहे विष्णूंची आणि लक्ष्मी मातेची, तिथेच ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी एकादशीचं पारणं केल्यानंतर ही पूजा विसर्जन करताना हे पानसुद्धा एखाद्या झाडाच्या खोडाशी ठेवून द्या. शक्यतो पायाखाली येणार नाही याची काळजी घ्या. अशा प्रकारे हा उपाय करून बघा. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर असो, आज मी तुम्हाला सांगितलेली माहिती कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका. तुमच्याकडे तुम्ही निर्जला एकादशी कशी करता किंवा ते व्रत कसं करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण जर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.